विश्वास आमची ताकद एक अत्यंत महत्वाची अशी पत्रकार परिषद जी बोलवण्यात आलेली आहे यासाठी की देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या संविधान वाचवण्याची लढाई सुरू आहे देशाची लोकशाही वाचवण्याची लढाई सुरू आहे शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जी आहे विचारधारा घेऊन चालणारे जे आहेत या सगळ्यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे तुम्ही सगळे बघताय की जातीयवादी शक्ती जी आहेत धार्मिक फूट पाडण्याचा प्रयत्न या देशामध्ये अत्यंत जोरदारपणे करतायत धर्माधर्मामध्ये वाद जाती जातीमध्ये वाद आणि अशा पद्धतीनं इंग्रजांनी ज्या पद्धतीनं फोडा आणि झोडा ही नीती अवलंबली ती नीती सध्याच सरकार जे आहे केंद्रातलं राज्यातलं हे करत आहे आणि त्यामुळं या जातीयवादी शक्तींचा बिमोड करण्यासाठी कुठेतरी एकत्र आलं पाहिजे हा विचार घेऊन आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला डॉक्टर सत्येंद्र भुसारी आमचे चिखलीचे माजी तालुका अध्यक्ष माझी बाजार समिती सभापती यांचा परवा दुर्दैवी ट्रेन मधून पडून करुण अंत झाला मी सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो एक लढवय्या शाहू फुले आंबेडकर विचारधारा घेऊन चालणारा हा कार्यकर्ता संभाजी ब्रिगेड असेल मराठा सेवा संघ असेल याच्या विचारसरणीतून हा कार्यकर्ता घडला होता आणि ताकदीनं जातीवादी शक्तींचा विरोध करण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं आणि त्यामुळं ही पत्रकार परिषद ज्या अनुषंगाने बोलवण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने आज डॉक्टर भुसारींचा निश्चितपणे उल्लेख मला करावा असं वाटतो त्यांची आठवण मला करावी वाटते मी पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो म्हणून आज तुम्ही जे मंचावर आम्ही बघत असाल मागचा बॅनर बघत असाल तर निश्चितपणे एक वेगळी ही पत्रकार परिषद आपल्याला जाणवेल महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हे काही दिवसांच्या आधी वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची त्यांनी स्वतःहून भेट घेतली आणि त्यांना या परिस्थितीचा मुकाबला करत असताना एकत्र येण्याच्या संदर्भात आदरणीय बंटी विनंती केली महाराष्ट्रभरामधल्या ज्या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत आहेत नगरपालिका असतील किंवा त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती असतील या निवडणुकांमध्ये एकत्र आलं पाहिजे ही भूमिका पुन्हा एकदा हर्षवर्धन नाना सपका यांनी मांडली आणि निश्चितपणे या नवीन आणि तरुण प्रदेश अध्यक्षांना त्यांच्या हाकेला ओ देत बाळासाहेब आंबेडकरांनी देखील अत्यंत पॉझिटिव्ह अशी भूमिका मांडली आणि त्याची सुरुवात ही बुलढाणा जिल्ह्यापासून होते प्रदेशाध्यक्ष प्रदेश अध्यक्ष यांच्या या जिल्ह्यापासून होते आम्ही वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे नेते आणि काँग्रेसचे नेते हे मागच्या काही दिवसांपासून एकत्र बसले सगळ्या गोष्टींवर त्यांनी चर्चा केली आम्ही सगळ्यांनी मिळून चर्चा केली आणि या सगळ्या चर्चेतून निश्चितपणे हे ठरलं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रपणे लढणार आहेत आणि अशा पद्धतीनं आता एकीकडे महाविकास आघाडी तर महाविकास आघाडी होत असताना आमची महाविकास आघाडीच्या संदर्भात पण चर्चा झालेली आहे महाविकास आघाडी जी आहे आमची ती पण जिल्हाभरात झालेली आहे काँग्रेसच्या वाट्यावर ज्या काही जागा आल्या त्यातून आता बहुजन आघाडी वंचित आघाडीला सोबत घेऊन आम्ही एकत्रितरित्या या निवडणुकांना समोर जाणार आहोत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस जेव्हा एकत्र एक येण्याचं आता ठरलंय तर निश्चित हवा जी आहे त्याचा रुख आता बदलणार एवढी प्रचंड ताकद आता या आघाडीमध्ये होणार आहे मागे तुम्ही बघितलं असेल की लोकसभा असो वेगवेगळ्या विधानसभा असो वेगवेगळं लढल्यांमुळे कशा पद्धतीने निकाल लागले हे आपण सगळ्यांनी बघितलंय आणि त्यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात एकत्र येत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड बहुमत ही आघाडी निश्चितपणे मिळवत असताना शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुन्हा एकदा अत्यंत ताकदीनं या जिल्ह्यामध्ये जिवंत करण्याचं काम ने। सभासो, सभासो, या ने। न, ने आ, ही आघाडी केल्याशिवाय राहणार नाही आणि याचा परिणाम पुढच्या विधानसभा असो लोकसभा असो यामध्ये पण निश्चितपणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला जाणवल्याशिवाय राहणार नाही जे बुलढाण्यामध्ये झालं ती सुरुवात असेल मागे नांदेडमध्ये पण अशाच पद्धतीनं तिथल्या मंडळींनी एकत्र येऊन ही आघाडी स्थापन केली आता बुलढाण्यात झाल्यामुळं प्रदेश है। अध्यक्षांच्या जिल्ह्यात झाल्यामुळं हा जिल्हा प्रदेश अध्यक्षांचाच नाहीये तर आदरणीय बाळासाहेबांचा पण हा जिल्हा आहे कारण लोकसभा मागच्या ते जे लढवत होते त्या लोकसभा मध्ये बुलढाणा जिल्ह्याचा पण मोठा हिस्सा होता आणि त्यामुळं हा जिल्हा फक्त प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धानांचाच नाही आहे तर बाळासाहेब आंबेडकरांचाही हा जिल्हा आहे आणि त्यामुळं दोन्ही या जिल्ह्यातले नेते जे आहेत जे राज्यस्तरावर देश स्तरावर बाळासाहेब स्तरावर पण नेतृत्व करतात त्यामुळं हे नेते जेव्हा एकत्र आले खालचे आमच्या सारखे जे कार्यकर्ते आहेत ते देखील मनाभावापासून एकत्र आल्याशिवाय राहणार नाही हा मला पूर्ण विश्वास आहे मी ताईंना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा नमस्कार सर्वांना सर्वप्रथम सर्व काँग्रेसचे पदाधिकारी राहुल असेल धीरज लिंगाडे असतील देवाभाऊ हिवराळे आमचे जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ आगदे निलेश भाऊ उपस्थित सर्व पत्रकार बंधू आत्ताच राहुल भाऊने सांगितले त्याप्रमाणे शाहू फुले आंबेडकरवादी विचाराचा हा पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस दोन्ही एका विचारधारेचे पक्ष असल्यामुळे एक महिन्यापासून आम्ही कार्यकर्त्यांची मागणी होती की ताई कुठेतरी एकत्र बसलं पाहिजे आणि एकत्र बसून आपण जर या विचारधारेनं पुढच्या पक्षाला सामोरं गेलो तर कुठंतरी आपल्या हातात एक कार्यकर्त्यांना बळ येण्यासाठी सत्ता येईल आणि ती सत्ता घेण्यासाठी आपण आज बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा आमचे दादा बंटी भाऊ सपकाळ असतील मी त्यांना काका म्हणते यांची आणि माझी एका महिन्यापासून चर्चा चालू होती की साहेब आपण कुठंतरी एकत्र बसलं पाहिजे एका विचाराने एकत्र आलं पाहिजे आणि दोघांनीही आपल्या बोलण्याला सकारात्मक असा प्रतिसाद दिला आणि खरोखर आम्हाला आनंद वाटतो की दोन्ही दिग्गज नेते बाळासाहेबांनी तर भाऊ भेटून आल्यामुळं त्यांचा पॉझिटिव्ह होताच पण कार्यकर्त्यांचं विचारपूस केल्याशिवाय आपण पुढं जाऊ नये असं त्यांचं विचार नव्हते आणि कार्यकर्त्यांना विचारून आपण ह्या युतीत आलो उद्यापासून म्हणजे नगरपंचायतच्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत पुढे ग्राउंड लेवलच्या जिल्हा परिषद झाल्या पंचायत समिती झाल्या ह्याही निवडणुका आहे आणि ह्या छोट्या छोट्या निवडणुकीमध्ये दोन्ही विचारसरणीचे मतदार अगदी आनंदानं ह्या युतीचं स्वागत करतील कारण त्यांना हेच हवं होतं की कुठंतरी आपल्यासोबत एका विचारसरणीचं मग काँग्रेसी मुस्लिम मतदान असेल आपलं बौद्ध मतदान असेल आणि इतर सेक्युलर पक्षाचे शिकुर विचारवादी जे छोटे मोठे घटक असतील त्यांना आपण बारा बलुतेदार म्हणू की ज्यांच्यावर आता कुठेतरी अन्याय अत्याचार होते पण बाळासाहेबा व्यतिरिक्त ते कुठेही कोणी उभं राहत नाही हे झालं जातीयवादी धोरण आणि ह्या जातीयवादी धोरणाला समूळ नष्ट करायचं असं तर सत्तेत जावं लागतं आणि ती सत्ता ग्रामपंचायत पंचायत, पंचायत, पंचायत समितीपासून सुरू होते त्या सत्तेचं समीकरण सुरू करण्यासाठी आज राहुल भाऊ तुम्हीही आमच्या विनंतीला मान दिला आणि ही चर्चा लवकर होण्याच्या अगोदी थोडी लांबत लांबत गेली आणि काल ही सकारात्मक चर्चा झाली खरोखर आम्हालाही आनंद वाटतो की ह्या चर्चेतून आज आपण सगळेच बसलात आम्हीही एकत्र बसलोय आणि उद्या याच्यातून कार्यकर्त्यांना जी कार्यकर्त्यांची निवडणूक असती तिला न्याय मिळणार आहे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आमचं सन, सन्मानजनक युती ज्याला म्हणतात ती सन्मानजनक युती आज आमची झाली आहे आणि ती तुमच्या समोर आम्ही आज डिक्लेअर सुद्धा केली आहे अस्तित्व संपुष्टात आणण्यासाठी आम्ही एकत्र आलोय जातीयवादी शक्ती ज्या ठिकाणी नाही आता आमचं असं ठरलंय वरच्या लेवलला प्रदेशाध्यक्ष आणि यांनी चर्चा केली आम्हाला त्या पद्धतीने त्यांनी निर्देश दिले आम्ही जिल्हा स्तरावर सगळे एकत्रित बसलो आम्ही पण ठरवलं की हो लढायचं आमचं एकत्र आता या स्तराने ग्रामीण म्हणजे तालुका किंवा शहर पातळीवर आमचे दोन्ही पक्षाचे अध्यक्ष एकत्र बसतील चर्चा आमच्या जवळपास खालच्या पण चर्चा झालेल्या आहेत आणि तिथे ठरवून कोण कुठे लढल कसं आमच्या ठरवते आहेच ना ते आम्ही सगळे एकत्रच एकत्र नाही नाही कोणी कोणाच्या समोर एकत्र म्हणजे आम्ही लढणार नाहीये आम्ही सगळे मिळून ही निवडणूक लढणार आहोत म्हणणार की महाविकास आघाडीमध्ये वंचित नव्हती आतापर्यंत काँग्रेसची त्यांची युती झालेली आहे आता महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसला त्याच्यातून तुम्ही जागा देणार असे कुठे बहुजन म्हणजे महाविकास आघाडीतल्या काही जागा ज्या काँग्रेसमध्ये नाही पण जे वंचित असं कुठेही परिस्थिती येणार नाही किरकोळ ठिकाणी जर अशी काही परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही सगळे एकत्र बसू महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसून त्यातून रस्ता काढू साधारण अकरा पैकी महाविकास आघाडी नगराध्यक्ष पदासाठी आम्ही जे बसलोय त्यात एक दोन ठिकाणची चर्चा आज होणार आहे बाकीच्या सर्व ठिकाणची चर्चा जवळपास झालेली आहे म्हणजे मलकापूर नांदुरा चिखली बुलढाणा या बाकी सगळ्या जागांवर जवळपास एकमत झालेले आहे सिनखेड राजा देवगाव राजा आणि मेहकर या तीन ज्या आहेत या मित्रपक्ष लढवण्याच्या आग्रह आहे आणि त्या संदर्भातली आमची चर्चा त्यांच्यासोबत सुरू आहे बसून आम्ही ते ठरवलेलं आहे आणि जिथं जे उमेदवार निवडून येऊ शकतात अशा संदर्भातली चर्चा होऊन त्या त्याबद्दल कुठेही आमचं दुमत नाहीये दोन्ही पण म्हणजे वंशीतला जिथे कुठे त्यांचा नगराध्यक्ष निवडून येऊ शकतो तिथे त्यांना नगराध्यक्ष पदाच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे खामगावच्या संदर्भातली चर्चा आमची सुरू आहे जवळपास झालेलं आहे खालचे जे नगरसेवक आणि हे आहेत आता तिथे घाटाखाली जे आहे शेगाव जळगाव जामोद खामगाव या ज्या जागा आहेत

बसून चर्चा ती करून घेतील त्यांची काय अडचण नाही उलट त्यांना तर आनंदच होईल ना या गोष्टीचा त्यांना अडचण कशी होईल वंचित बहुजन आघाडी सोबत येत असल्यामुळे खाली आता मी जे सांगितलं की घाटाखालचे सगळे जर एकत्र बसले त्यावेळेस घाटाखालचे तिन्ही पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे तिन्ही लोक पण एकत्र होते बसलेले महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीकोनातून काँग्रेस अनुकूल नाही आहे मित्र पक्ष असताना इतर जे पक्ष आहेत ते अनुकूल आहेत का नाही पण मनसे संदर्भात आम्ही अनुकूल नाही हे काही खरं नाही अजून मनसेकडून असा कुठलाही प्रस्ताव आलेला नाहीये नाही पण प्रस्ताव आल्यावरच हो आम्ही सांगून अजून प्रस्ताव आलेला नाही आमच्याकडे असं कुठलाच आम्ही दोघे एकमेकांसोबत बोललो आधी आणि नंतरचा काही विषय नाही दादा बोलले ना दादा बोलले त्यांच्या म्हणजे आधी राज्यस्तराचे नेते दरवर्षीच एकमेकांशी बोलतातच ना

बसून ठरवून घेऊ आम्ही तो कॉमन मिनिमम प्रोग्राम हाच आहे की शाहू फुले आंबेडकरांची जी विचारधारा आहे ती विचारधारा घेऊन पुढे चालायचं हा मुख्य विचारधारा आहे तीच आम्ही तर कोणी मी तर लावले नाही किंवा प्रदेशाध्यक्षांनी कधी लावले नाही एकत्र आले वो बिहार आहे हे महाराष्ट्र आहे महाराष्ट्रात तुमच्यासारखे सुजान आएथ, आएथ, थी थी लोक आहेत विचार करणारे लोक आहेत ते तिथे आहेत की नाही मला माहित नाही जी परिस्थिती आज आहे ती परिस्थिती हे होत असेल निवडणुकीच्या दरम्यान बदलत जातात परिस्थिती तुम्ही लोकसभा पण सगळ्यांनी बघितली आहे महाराष्ट्रातली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशभरामध्ये एक सत्ता एक हाती सत्ता आणण्याचं जे बघत होते आणि त्यात सांगत होते की महाराष्ट्रात एक म्हणजे लाट येईल भाजपाची काय झालं तुम्ही बघितलं फार जास्त जुना विषय नाही येतो निश्चित मोठ्या प्रमाणात एसआयआर लागले त्यात ऐंशी पंच्याऐंशी लाख वोटर कापले गेले त्यानंतर आता देखील सातत्याने तिथले आरोप होत आहेत जे महाराष्ट्रात झालं त्याच्यापेक्षा अत्यंत मोठ तिथं झालेलं आहे कारण एस आय आर तिथं लागलं होतं त्याच्या आधीच आता मी सांगितलं तुम्हाला की हा जो विषय आहे हा प्रत्येक ठिकाणी शहर अध्यक्ष जे दोन्ही पक्षाचे तिन्ही पक्षाचे आहेत त्यांनी एकत्र बसून चर्चा करतायत कुठे इथे बुलढाण्याला आहे ना दोन्ही अध्यक्ष बसून ते जवळपास त्यांचं त्या विषयावर चर्चा झालेली आहे त्या दोन्ही अध्यक्ष इथे उपस्थित आहेत जिल्ह्याचे स्थानिक स्तरावर चर्चा होऊन पॉझिटिव्ह जसं महाविकास आघाडीत तुम्ही बघितलं असेल कि आमी की आम्ही ठरवलं की स्थानिक स्तरावर चर्चा करून आम्ही निर्देश द्यायचे की करायचे आपल्याला एकत्र लढायचंय बस त्या निर्देशावर जवळपास सगळीकडे अत्यंत पॉझिटिव्ह चर्चा झालेल्या स्थानिक लेवलवर चर्चा करून युती होणार आहे होताना दिसत नाही आता तुम्ही तू फरक आहे ना म्हणजे मी स्वतः नगरपालिका लढवली असल्यामुळे मला माहित आहे सत्तेत असताना मित्र पक्ष तिन्ही सत्तेत आहेत त्यांचे आणि त्याच्यामुळं तिघांमध्ये प्रचंड ताकद आहे गुरमी आहे सगळंच आहे आणि त्यामुळं त्यांच्याकडे उमेदवार पण खूप आहेत आमच्याकडे उमेदवारांची अतिरिक्त गर्दी नाहीये आवश्यक तेवढीच आहे हो नाही सांगितलंच आम्ही आधीच काँग्रेस आणि वंचित अशी ही आघाडी आहे बुलढाण्याचे आमदार संजय वड्यांनी म्हटलं की शिवसेनेकडे कोणी उमेदवार नाही त्यांनी अर्ज केला नाही कोणीच नाही कुठलं शिवसेनेकडे बुलढाणा आमदार ते आहे शिवसेनेचे त्यांनीच स्टेटमेंट दिले की त्यांच्याकडे एकही अर्ज आला नाही त्यांच्याकडे हा तुम्ही त्यांच्याकडे खूप उम उमेद त्यांच्याकडे घरचाच अर्ज असेल घरीच अर्ज असेल बघ असेल कदाचित बाकीचे हिंमत कसे करतील अर्ज करायची मग महाविकास आघाडीची आमची का महाविकास आघाडीची तर ठीक आहे त्यांचा बाकीचे पक्ष त्यांचे त्यांचे करतील काँग्रेस ची जी का तेंचा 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 तेंचे तेंचे <laughs> यादी आहे ती तातडीला उद्या परवा जाहीर होईल चेहरा नाही अजून काही पक्षाकडून नाव कुठली जाहीर झालेलं नाहीये उद्या परवा सुट्टी आहे सुट्टी सोमवारी कळेल अर्ज भरले का आमच्या कार्यालयाला सुट्टी आहे बुलढाण्यामध्ये आहेत आमच्याकडे पक्षाकडे दोन अर्ज आलेले आहेत बाकी पक्षांकडे त्यांचे त्यांचे अर्ज आहेत काँग्रेस पक्षाकडे लक्ष्मीताई दत्ता काकस यांचा अर्ज आहे काळवागे म्हणून त्यांचा अर्ज आहे जाकीर आहे त्यांच्याकडून अर्ज आहे दोन तीन अर्ज आलेले आहेत काँग्रेसकडे कोणी येत असतील तर आम्ही मेरिट बघून त्याचं स्वागतच करू पत्रकार लढणार आहेत का तुम्हाला कशाची संधी पाहिजे ते सांगा पहिले प्राधान्य सांगा कशाला पत्रकारांना न्याय न देणारा पक्ष हा हुशार असणार नाही कोण आहे ऐका तुम्ही आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित या ठिकाणी साहेबरावजी तायडे सविताताई ताई देवा भाऊ प्रशांत भाऊ वाघोळे मिलीजी वानखेडे भिसेजी निलेश जाधव राहुल भाऊ हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने या ठिकाणी सविता ताईंनी आणि राहुल भाऊंनी सविस्तर असं आपल्या समोर पक्षाची भूमिका आणि युतीविषयी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे त्यामुळे परत याबद्दल काही रिपीट करावं असतला भाग नाही पण निश्चित येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका जिल्ह्यामध्ये आहे आणि लगेचच त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुका आहे या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय बंटी दादा आणि बाळासाहेब यांच्यामध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुषंगानं या महाराष्ट्रामध्ये युती झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात आज या बुलढाणा जिल्ह्यापासनं या ठिकाणी होत आहे आणि त्याचं या ठिकाणी घोषणा आज दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकृत या ठिकाणी केलेली आहे या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणं आमच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी दोन्ही पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आ... निश्चित काँग्रेस कौंग... आणि वंचितची जी ही आघाडी या ठिकाणी झालेली आहे याचा निश्चित जिल्ह्यामध्ये खूप चांगला फायदा हा दोन्ही पक्षाला या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित काँग्रेस आणि वंचित दोन्ही ज्या ज्या ठिकाणी उमेदवार राहतील त्याचा फायदा दोन्ही पक्षांना आणि महाविकास आघाडी यांना हा फायदा होणार